नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. येत्या मंगळवारी 6 जानेवारी 2026 रोजी वर्षाच्या सुरुवातीला आलेली आहे सर्वात मोठी अंगारकी संकष्टी चतुर्थी. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटाचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्यांची सर्व संकटं दूर करतात. तसंच जी व्यक्ती ही अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत करते त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. संकष्टी चतुर्थी जर मंगळवारी आली तर तिला अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणून ओळखलं जातं. ती अत्यंत शुभ मानली जाते. ज्या गणेश भक्तांना महिन्यामध्ये येणाऱ्या प्रत्येक संकष्टी चतुर्थीचं व्रत करणं जमत नसेल अशांनी अंगारकी मात्र न विसरता न चुकता आवर्जून करावी. त्यामुळे त्यांना 21 संकष्टी केल्याचं फळ मिळेल. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अंगारकी संकष्टी चतुर्थीचं व्रत कसं करावं, त्या दिवशी गणेश पूजन, चंद्राला अर्घ्य आणि चतुर्थीच्या व्रताचं महत्त्व काय आहे, तसंच उपवास कसा करावा, कधी सोडावा, कोणते पदार्थ आपल्याला या दिवशी चुकूनही खायचे नाहीत तेही समजावून सांगणार आहे. तेव्हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती समजेल. मराठी वैदिक दिनदर्शिकेनुसार यावर्षी पौष महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार दिनांक 6 जानेवारी 2026 रोजी आहे व चंद्रोदय हा 9:16 होणार आहे. तसंच अंगारकी ही चतुर्थीला दुसरं नाव आहे मंगळी चतुर्थी, कारण मंगळवारी ती येत असते आणि त्या दिवसापासून आपल्याला जर चतुर्थीचं व्रत सुरू करायचं असेल तर ते आपण करू शकतो. बरेच जण विचारतात, आम्हाला कायमची संकष्टी चतुर्थी धरायची आहे तर आम्ही ती कधीपासून सुरू करावी? तर हा दिवस तुमच्यासाठी अतिशय चांगला आहे, कारण अंगारकी चतुर्थीलाच आपण त्या व्रताला सुरुवात करू शकतो. अंगारकी चतुर्थीला श्री गणपतीची विधिवत पूजा केल्यास ती अतिशय फलदायी ठरते. या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावं, त्यानंतर सूर्यदेवांना अर्घ्य द्यावं. पूजेपूर्वी सर्वप्रथम तुपाचा दिवा लावावा. त्यानंतर ओम गं गणपते नमः या मंत्राचा साधारणतः 108 वेळा जप करून व्रताचा संकल्प करावा. श्री गणेशाला प्रार्थना करावी. पूजा करण्याच्या वेळी लाल वस्त्र परिधान करावं. श्री गणपतीला सर्वप्रथम पाण्याने, नंतर पंचामृताने, दही, दूध, तूप, मध आणि साखर यांच्या मिश्रणाने स्नान घालावं. तुम्ही कुंकवाचं मिश्रण तयार करून सुद्धा गणपती बाप्पांच्या मूर्तीला स्नान घालू शकता. त्यानंतर पुन्हा एकदा पाण्यानं स्नान घालायचं. स्नान घालत असताना तुम्ही ओम गं गणपते नमः 108 वेळा किंवा अथर्वशीर्ष म्हणजेच गणपती अथर्वशीर्ष एक वेळा अवश्य म्हणावं. आणि गणपती बाप्पांची जी मूर्ती असेल तर ती कपड्याने स्वच्छ पुसून घ्यायची आणि जागेवर स्थापन करून घ्यायची आहे. तुम्ही ही पूजा वेगळीसुद्धा मांडू शकता किंवा मग नेहमीप्रमाणे देवघरातच गणपती बाप्पा ठेवून त्यांची पूजा केली तरीसुद्धा चालेल.
पूजा म्हणजे अशी काही खास वेगळी मांडण्याची किंवा मोठी मांडण्याची यामध्ये गरज नसते. अतिशय साधी आणि सोपी अशी ही पूजा असते. गणपती बाप्पांना यामध्ये तुम्ही जास्वंदाचं फूल, त्याचबरोबर गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, दुर्वांची जुडी किंवा गणपती बाप्पांच्या पूजेमध्ये साधारणतः ज्या ज्या गोष्टींचा वापर होतो त्या सगळ्या अर्पण करू शकता. यापैकी तुम्हाला एखादी वस्तू नाही मिळाली तरीसुद्धा चालेल, पण गणपती बाप्पांचं वस्त्र म्हणून तुम्हाला कापसाचं वस्त्र किंवा जानवं म्हणजे धाग्यांपासून बनवलेलं असतं ते मात्र तुम्हाला अर्पण निश्चितच करायचं आहे. म्हणजेच गणपती बाप्पाला शेंदूर, फुलं, गंध, अक्षदा, धूप, दीप अर्पण करावं, गुळ खोबऱ्याचा नैवेद्य अर्पण करावा आणि गणपती बाप्पांच्या मूर्तीवर अर्पण केलेलं जे पाणी आहे अभिषेकाचं ते आपल्याला आपल्या मुलांना प्राशन करायला द्यायचं आहे, म्हणजे त्यांना पिण्यासाठी द्यायचं आहे. ती सुद्धा अतिशय प्रभावी सेवा आहे. याचासुद्धा बऱ्याच ठिकाणी परिणाम झालेला दिसून आलेला आहे. किंवा गणपती बाप्पांना तुम्हाला जर सकाळी नैवेद्य दाखवायचा असेल तर तो तुम्ही फळांचा दाखवू शकता किंवा मग काही गोड पदार्थ बनवायचा असेल तर तोही दाखवू शकता. आणि नसेल तर बाकी काही बनवायचं नसेल तुम्हाला तर फक्त खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडासा गूळ ठेवून तुम्ही तो नैवेद्यसुद्धा ठेवू शकता. त्याच्यानंतर बघा, व्रत आपण त्यांच्या नावाने करतोय म्हणजे देवाला उपवास नसतो तर आपल्याला उपवास असतो. त्यामुळे आपण उपवासाचे पदार्थ खायचे आणि देवाला आपण काही पण म्हणजे जसं की गोड पदार्थ असतील किंवा फळांचा नैवेद्य असेल किंवा आपल्या क्षमतेनुसार आपण देवाला जो काही नैवेद्य दाखवू शकतो तो दाखवायचा आहे. यामध्ये मिठाईसुद्धा तुम्ही ठेवू शकता. बघा, या पद्धतीची पूजा तुम्ही प्रत्येक चतुर्थीला ही निश्चितच करू शकता. आता आपल्याला आठवणीने कापूर आरती करायची आहे. म्हणजे त्यावेळी तुमच्या मनातील जी काही इच्छा असेल ती तुम्ही सांगू शकता. एका छोट्याशा भांड्यामध्ये किंवा कापूरदानीमध्ये काही अक्षदा ठेवायच्या. त्या अक्षदांवर तुम्हाला 2 कापूरवड्या तुपामध्ये भिजवून किंवा मग तशाच ठेवल्या तरीसुद्धा चालतील. त्यावेळेस तुम्हाला ती कापूरवडी प्रज्वलित करायची आहे आणि आपल्या मनात जी काही इच्छा आहे ती इच्छा त्यावेळी सांगायची आहे आणि कापूर प्रज्वलित करायचा आहे. आता अंगारकी चतुर्थीला पूर्ण दिवस उपवास करावा. उपवासामध्ये तुम्ही फळं खाऊ शकता, पाणी पिऊ शकता, दूध पिऊ शकता किंवा फळांचा रससुद्धा पिऊ शकता. तुम्हाला खिचडी खायची असेल तर तीही खाऊ शकता, पण खिचडीमध्ये सैंधव मिठाचा वापर करावा, फक्त भगर खाऊ नका, भगरसुद्धा वर्ज्य आहे. व्रताच्या दिवशी नियमांचं काटेकोर पालन करावं. या दिवशी तुम्ही गरजू लोकांना धन किंवा धान्य दान करू शकता, जेणेकरून त्यांचा उदरनिर्वाह त्यातून करू शकतील. आणि दान करताना शक्यतो ते गुप्त करावं, कारण गुप्त दान हे सर्वश्रेष्ठ दान असं म्हटलं जातं. हा नियमसुद्धा पाळा. या दिवशी गाईला अन्न किंवा हिरवा चारा खायला द्यावा. या दिवशी शक्य असेल तर एखाद्या गोशाळेला देणगी द्यावी. मात्र संकष्टी चतुर्थीचा उपवास करताना जमिनीखाली उगवलेले जे पदार्थ आहेत ते खाल्ले जात नाहीत. म्हणजेच गाजर, बीट, मुळा, कांदा, लसूण हे खाण्यास मनाई केलेली आहे. त्याचबरोबर फणससुद्धा खाऊ नये असं सांगितलेलं आहे. फणस आणि फणसाची भाजी किंवा फणसापासून बनवलेले कोणतेही पदार्थ या दिवशी खायचे नाही. त्याचबरोबर कोणत्याही उपवासाच्या दिवशी घरामध्ये मांसाहार आणि मद्यपान पूर्णपणे वर्ज्य सांगितलेलं आहे. अशा या पवित्र दिवशी आपण आपल्या घरामध्ये किंवा बाहेरसुद्धा या दिवशी नॉनव्हेज खायचं नाही. जरी आपण या दिवशी उपवास करत नसलो तरीसुद्धा आपल्या घरामध्ये या दिवशी मांसाहार बनवता कामा नये. असं केल्याने गणपती बाप्पा तुमच्यावरती नाराज होऊ शकतात. मांसाहारामध्ये अंडी, चिकन, मटण, मासे हे संपूर्ण पदार्थ तुम्हाला या दिवशी वर्ज्य करायचे आहेत. त्याचबरोबर सायंकाळी चंद्रोदयापूर्वी श्री गणपतीचं पुन्हा एकदा पूजन करावं. संकष्टी व्रतकथेचं किंवा अंगारकी व्रतकथेचं पठण करावं, ते सुद्धा खूप महत्त्वाचं आहे, कारण व्रत म्हटलं की त्याची कथासुद्धा वाचणं आलंच. सायंकाळच्या पूजेवेळी तुम्ही गणपती बाप्पांना चंदनाचा किंवा कुंकवाचा गंध लावू शकता. 21 मोदक किंवा 21 मोतीचूर लाडवांचा नैवेद्य दाखवू शकता किंवा खिरापतीचा नैवेद्य दाखवू शकता. आता खिरापत म्हणजे काय, तर खिरापत या शब्दामध्ये सगळं ख अक्षरावरून जे पदार्थ येतात ना त्यांचा वापर होतो. जसं की खारी, खोबरं, खडीसाखर, खसखस. यामध्ये अजून काही ख वरून पदार्थ असतील तर ते तुम्ही नैवेद्य म्हणून या दिवशी दाखवू शकता. एवढे सगळे पदार्थ खिरापतीमध्ये वापरायचे नसतील तर तुम्ही फक्त खडीसाखर आणि खोबरं म्हणजे सुकलेलं जे खोबरं असतं ते वापरूनसुद्धा खिरापत बनवू शकता. बाकी तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला गणपती बाप्पांना अजून कशाचा नैवेद्य दाखवायचा असेल तर तो तुम्ही दाखवू शकता. फक्त नैवेद्य दाखवताना आणि उपवास सोडताना तुमच्या अन्नपदार्थांमध्ये कांदा लसणाचा वापर करू नका. तामसिक पदार्थ म्हणून कांदा आणि लसणाकडे बघितलं जातं, म्हणून आपण उपवास सोडणाऱ्या पदार्थांमध्ये कांदा लसूण वापरणं वर्ज्य आहे. बघा, या दिवशी सात्विक एकच अन्नपदार्थ खा, जसं की वरण भात, तूप, भाजी पोळी अशा प्रकारे अन्नग्रहण करून तुम्ही उपवास सोडू शकता. शक्य असेल तर या दिवशी संध्याकाळी मात्र गणपतीला त्याच्या आवडत्या मोदकांचा नैवेद्य 5, 7, 21 तुम्ही विषम संख्येमध्ये मोदकांचा नैवेद्य गणपतीला दाखवू शकता. त्यामुळे तुमच्यावरती गणपती बाप्पा प्रसन्न होतील. तसेच उपवास सोडताना देखील पहिला घास मोदकाचा खाऊन उपवास सोडावा असं देखील म्हटलं जातं. मैत्रिणींनो, हे गणेश चतुर्थीचं जे व्रत आहे ते केल्यानं आपल्या कुंडलीमधील मंगळ ग्रह मजबूत होतो. या दिवशी मनोभावे गणेशाची पूजा केली तर सर्व विघ्न संकट दूर होतात, सुखसमृद्धी प्राप्त होते. असे हे विघ्नहर्ता बुद्धीची देवता श्री गणेश यांचं हे व्रत अत्यंत प्रभावी मानलं जातं. या दिवशी तुम्ही गणपती बाप्पांबरोबर हनुमानांची पूजा केली तर ती सुद्धा फलदायी ठरते. या दिवशी व्यक्तीनं शेंदूर टिळा लावल्यास कुंडलीतील मंगळ ग्रहाचा दोष हा दूर होत असतो. तसंच या दिवशी गणेशासोबत चंद्राचीही पूजा करण्याची परंपरा आहे. त्याशिवाय हे व्रत अपूर्ण आहे. चतुर्थीच्या दिवशी आपल्याला श्री गणेशाची पूजा करून चंद्रोदय झाल्यानंतरच चंद्रदेवांची पूजा करून मग आपल्याला उपवास सोडायचा आहे. आपण श्री गणेशाची देखील पूजा करायची आहे. गणपतीला धूप दीप नैवेद्य दाखवायचा, आरती करायची आहे. चंद्रोदयाची वेळ पाहून आपण चंद्राची देखील पूजा करायची आहे. चंद्राची पूजा म्हणजे काय, कशी करायची बघा. चंद्राला सर्वप्रथम अर्घ्य म्हणजे जल अर्पण करायचं, हळद कुंकू फुल अक्षदा व्हायचे, नमस्कार करायचा आहे, नैवेद्य दाखवायचा आणि मग आपण अन्नग्रहण करून उपवास सोडायचा आहे. चंद्रोदय होण्याआधी उपवास सोडू नका, नाहीतर तुम्हाला व्रताचं फळ हे अजिबात मिळणार नाही. गणपतीला नैवेद्य दाखवताना त्यामध्ये तुळशीचा वापर अजिबात करू नका किंवा पूजेत सुद्धा तुळशीचा वापर या अजिबात करू नका. तसंच बघा, तर ही मोठी चतुर्थी आहे, त्यामुळं तुम्ही दिवसभरामध्ये आपल्या जवळपास कुठे गणपती बाप्पांचं मंदिर असेल तर तिथं जाऊन तुम्ही गणपती बाप्पांचं दर्शनसुद्धा घेऊ शकता. तुम्ही चतुर्थीचा उपवास सोडताना तुम्ही एखाद्या गणपतीचा मंत्र देखील म्हणू शकता किंवा मग आपण गणपतीची आरती करत असतो, आरती जरी केली तरी पण चालेल. तसं दिवसभरामध्ये गणपती अथर्वशीर्ष, गणपती स्तोत्र, गणपतीचा जप, ज्या काही गणपतीच्या सेवा असतात त्या तुम्ही अवश्य करा. याचं निश्चितच फळ तुम्हाला मिळून जाईल. मैत्रिणींनो बघा, एकदा तुम्ही अंगारकी संकष्टी चतुर्थीपासून संकष्टी चतुर्थी जर सुरू केली तर ती तुम्हाला कायमस्वरूपी धरावी लागते. जर तुम्ही काही म्हणजे ठराविक संकल्प केलेला नसेल तर की 11 करायचे आहेत किंवा 21 करायच्या बाकी का करायच्या आहेत, तुम्हाला कायमस्वरूपी जर हे व्रत करायचं असेल तर तुम्हाला ती चतुर्थी मोडता येत नाही आणि कधी मोडली तर पुन्हा अंगारकी चतुर्थी आल्याशिवाय तुम्हाला त्या उपवासाला सुरुवात करता येत नाही. तसंच बघा, जर मासिक पाळी असेल, सुतक असेल, विटाळ असेल तर हा उपवास तुम्हाला करता येईल, पण मात्र तुम्हाला इतर पूजा मांडणी वगैरे करता येणार नाही. घरातल्यांनी पूजा मांडणी केली तर चालू शकते, आपण फक्त नामस्मरण करू शकता.
तर ही होती माहिती व्रताची. या व्रताच्या दिवशी आपलं आचरण हे चांगलं असावं, कोणाचा अपमान करू नका, कोणाला वाईट बोलू नका, सर्वांशी प्रेमानं वागा. अशा प्रकारे आपण या सर्व नियमांचं जर काटेकोरपणे पालन केलं तर आपल्याला या चतुर्थी व्रताचं पूर्ण फळ मिळेल आणि गणपती बाप्पाही आपल्यावरती नक्कीच प्रसन्न होतील. तर ही माहिती तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जय गणपती बाप्पा. जय श्री गणेश.